प्रवासी नेत असताना आम्हाला खूप त्रास होतो पॅसेंजर नेण्या आणण्यासाठी.
नमस्कार, मी अजिंक्य आठवले. मी आज रायगडच्या खोऱ्यामध्ये आणि इथे रायगडमध्ये गेले 2 दिवस फार मुसळधार पाऊस पडतो आणि आज सकाळपासून तर तुफान पाऊस आहे. इथे रायगडमधील गांधारी, काळ, सावित्री अशा तिन्ही नद्या फुल ओसंडून वाहत आहेत आणि महाडकडे जो जाणारा मार्ग आहे लाडवली पूल हा पूर्णपणे आता बंद आहे, कारण बरेच दिवस इथे लाडवली पुलाचं काम चालू होतं, पण अद्यापही काही त्या पुलाचं काम पूर्ण झालेलं नाहीये. आणि रायगडच्या खोऱ्यातली जी गावं आहेत, म्हणजे रायगडच्या खाली जी गावं आहेत, जी छत्री निजामपूर असेल, तळोशी असेल, चापगाव, करमर अशी जी गावं आहेत, त्यांच्याकडे त्या गावातील जे ग्रामस्थ आहेत ते जे महाडला जातात त्यांचा पूर्णपणे मार्ग हा आता तुटलेला आहे, जाण्या येण्याचा मार्ग तुटलेला आहे. भोपरा मार्गे जो जाणारा आता रोड आहे तो पूर्णपणे अरुंद आहे आणि तिकडे आता जर महाडला जायचं झालं एखाद्याला, जर रात्री अपरात्री जर जायचं झालं तर 2 तास लागतात जवळजवळ जायला यायला, कारण तो रोड अरुंद आहे, त्यामुळे ट्रॅफिक तिथे आता जाम होतं. आणि महाड MIDC इथनं जवळ आहे आणि महाड MIDC मध्ये सुद्धा बरीचशी लोक इथली आमच्या जे गावा ठिकाणची आहेत ते काही परमनंट आहेत, काही कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमवर तिकडे काम करणारे आहेत, त्यांची सुद्धा आता जाण्या येण्याची पूर्णपणे दुरावस्था आहे, कारण जाण्या येण्याचा मार्ग हा लाडवली पूल हा पूर्णपणे बंद आहे, त्यामुळे महाडला जाण्याचा संपर्क हा सध्या तुटलेला आहे लाडवली पुलाकडनं. त्यामुळे बरीचशी लोक ही आता मोपरे मार्गाकडनं जात आहेत. आणि हा जो 2-3 दिवस असा पाऊस पडतोय, जर असाच जर का इकडे रायगडमध्ये जर का पाऊस पडत राहिला एक 4-5 दिवस, तर महाडमध्ये, महाड, माणगाव, पोलादपूर या ठिकाणी आणि आजूबाजूच्या गावामध्ये सुद्धा पूर अवस्था इथे म्हणजे पूर परिस्थिती होण्याची शक्यता आहे. आणि आपल्या बरोबर आता एक काचले गावातील एक ग्रामस्थ सुद्धा आहेत, ते सुद्धा रोज महाडमध्ये जातात, त्यांची जी काही कामं असतात म्हणजे त्यांची स्वतःची रिक्षा आहे, रिक्षा व्यवसाय त्यांचा, तर त्यांना सुद्धा महाडला जावं लागतं, तर ते सध्या मोपरा मार्गे प्रवास करतायत.
मी संतोष तुकाराम पावा, गाव काचले. माझी स्वतःची रिक्षा आहे. रिक्षा धंद्यासाठी काचले ते महाड असा प्रवास करत असतो, परंतु लाडवल पुलाची दुरवस्था झाली, त्याच्यामुळं आम्हाला असलोली असा मोकळ्या मार्गे महाडला खिंडीतून बाहेर पडावा लागतो. तर या दोन पूल आहेत आमचे, एक कोकरा आणि असलोली. त्या दोन्ही पुलावरनं जवळजवळ आता पाणी जाण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
पाणी जाण्याची तिथे आता शक्यता आहे.
आणि टेटगड आणि वर बरेचसे असे वर 35 ते 40 गाव आमच्या कासल्यापासून, नातेवाईकापासून वरती रायगडपर्यंत गाव आहेत, त्यांची पण जाण्यायेण्याची अवस्था बेकार होत असते, संपर्क तुटत असतो.
पूर्णपणे संपर्क हा तुटलेला आहे.
तरी पण आता 2-3 दिवस जर सतत पाऊस पडत राहिला तर जाण्या येण्याचा मार्ग बंद राहील. तरी आम्ही रिक्षा घेऊन धंद्यासाठी महाडला जात असतो. प्रवासी नेत असताना आम्हाला खूप त्रास होतो. पॅसेंजर नेण्या आणण्यासाठी दवाखान्याची लय दूर अवस्था आमच्या लोकांची होते. तरी याची प्रशासनाने काळजी घ्यावी आणि तिथं सतत प्रशासनाचा संपर्क असावा.
आणि जो आपला लाडवली पूल आहे तो लवकरात लवकर व्हावा, म्हणजे इकडची जी रायगडच्या खोऱ्यातली जी काही लोक आहेत त्यांचा जो जाण्या येण्याचा मार्ग आता पूर्णपणे जो बंद झालेला आहे तो आता एक प्रकारे चालू होईल आणि सगळ्यांना जाणं येणं एक प्रकारे सुलभ होईल.
आणि लाडू लवकरात लवकर व्हावा.
म्हणजेच लवकरात लवकर लोक महाडमध्ये जाऊन पोहोचतील. आणि जे काही असे रिक्षा व्यावसायिक आहेत आणि जे काही आणखीनही बरेचशा लोकांचे महाडमध्ये तालुक्याच्या ठिकाणी आज व्यवसाय आहेत लहान मोठे, त्यांना सुद्धा जाणं येणं सोपं जाईल.
सोपं आहे.
आज जी गावा ठिकाणी जी लोक राहत आहेत त्यांची आज म्हणजे फार मोठी अडचण आहे, कारण आज पुलाचं काम पूर्णपणे बंद आहे. एक 4-5 महिने झाले तरी सुद्धा आज अद्यापही काय ते पुलाचं काम पूर्ण झालेलं नाहीये.
आम्ही रिक्षा धंद्यासाठी महाडमध्ये जात असतो. जात असताना आम्ही महाडमध्ये गेल्याच्या नंतर हा सतत पाऊस पडत असल्यामुळे आम्हाला ह्या पाण्याची भीती वाटत असते की आमचा लक्ष विचलित होतो, ना धंद्यावर लक्ष राहत नाही, घराकडे येता येत, अशा सगळ्या आमच्या समस्या आम्हाला उपलब्ध असतात. तो पावसामुळे आपल्या लाडोल पुलाचे जो लवकरात लवकर पूर्ण काम होईल असे आम्ही आशा बाळगतो आणि या महिन्याच्या आत आमचा पूल व्हावा आणि प्रशासनाने याच्यावर लवकर लक्ष द्यावे अशी आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
आशा बाळगतो आणि प्रशासनाने याच्याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन आणि लाडवली. मी सुद्धा आज कोकणातील कासले या गावी इथे राहतो. म्हणजे महाडपासनं आमचं गाव हे 6.5 किलोमीटर वरती आहे आणि जर का असा पाऊस पडत राहिला तर आमच्या कासले स्टॉप वरती पाणी येण्याची शक्यता आहे. कारण आणि हे दरवर्षी आमच्या कासले स्टॉप वरती पाणी येते, कारण मोरीची उंची ही पूर्णपणे कमी आहे. आणि आता अशी परिस्थिती आहे की रायगड रोड जो झालेला आहे, म्हणजे हा जो रायगड हायवे झालेला आहे आणि दोन्ही साईडला आता भराव झालेला आहे. सुरुवातीला हा भराव नव्हता, त्यामुळे काय झालं, नदीचं जे पाणी आहे ते पलीकडच्या साईडला पलटी होतं, त्यामुळे इकडे कासले स्टॉप वरती आता लवकरात लवकर पाणी येतं. त्यामुळे जो महाडला माणूस जातो गावा ठिकाणचा तो माणूस आता महाडला जातो, त्याची आता अशी अवस्था आहे की तो ज्या वेळेला महाडमध्ये असतो त्यावेळेला त्याच्या मनामध्ये एक भीती असते की आपण आता महाडमध्ये आहोत, पण आता जो जोरदार पाऊस पडतोय त्याच्यामुळे आता जर का आपल्या कासले स्टॉपवरती म्हणजे कासलेच्या गावामध्ये जर का पाणी आलं तर आपल्याला गावामध्ये आता जाताना येणार नाही. आणि अशी इथे आता जर का पाऊस पडत राहिला तर महाडमध्ये नक्कीच आता पूर परिस्थिती होण्याची शक्यता आहे.
रिक्षा धंदा व्यवसाय करून मी एक शेती थोडीफार करतो, त्यात संपूर्ण शेती पाण्याखाली गेलेली आहे. तरी आता असा जर सतत पाऊस पडत राहिला तर शेतीचा पण मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची शक्यता वाटत आहे.
मोठ्या प्रमाणावरती नुकसान होण्याची शक्यता आहे.
हा पाणी बघा बाबा केवढा लागला.
हम्म.
रिक्षात लगेच पाणी शिरायला.
हा. काय वरडताय तो?
घरी जायचा तो वरात त्यांच्या.
<laughs> हो. नाही, पण धोकादायक आहे, गाडी बंद पडली ना. <laughs> नाही काय?
हा कुठला गेला वर?
हा.